नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण म्युच्युअल फंड्स म्हणजे काय हे शिकणार आहोत आणि याच्यावरती पूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. या ठिकाणी बघू शकता, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जर ह्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण जो टॉपिक निवडला आहे तो म्हणजे म्युच्युअल फंड्स आणि म्युच्युअल फंड्स म्हणजे काय आणि त्याच्याविषयी कशाप्रकारे म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता याची पूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय शिकणार आहोत ते मी तुम्हाला एकदा सांगणार आहे. एक म्हणजे म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्यानंतर दुसरं जे आहे त्याचे कोणकोणते प्रकार आहेत, टाईप्स कोणकोणते आहेत ते शिकणार आहे. त्यानंतर त्याचे फायदे जे आहेत म्हणजेच बेनिफिट्स आपण शिकणार आहोत आणि त्यानंतर गुंतवणूक कशी करायची आहे यामध्ये ते शिकणार आहोत आणि योग्य फंड कसा निवडायचा आहे, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही जे आहे या ठिकाणी गुंतवणूक जे आहे इन्व्हेस्टमेंट आपण ज्याला म्हणू ती या ठिकाणी करू शकता, ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर म्युच्युअल फंड्स म्हणजे अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे जमा करून ते जे आहे शेअर बाजार किंवा बॉन्ड्समध्ये जे आहे इतर वित्तीय साधनांमध्ये गुंतवणूक करणारा एक फंड. आता आपण एक समजून घेऊया की म्युच्युअल फंड म्हणजे काय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की म्युच्युअल फंड म्हणजे काय, तर गुंतवणूकदारांकडून, गुंतवणूकदार कोण असतो तर इन्व्हेस्टर. आता इन्व्हेस्टर कोण आहे? आपण. तर आता इन्व्हेस्टरकडून म्हणजे आपल्याकडून जो पैसे जमा करून ते काय करतात, आपल्याकडून जे पैसा जमा होतो त्यामध्ये काय करतात, ते शेअर्स खरेदी करतात, त्यानंतर बॉन्ड्स खरेदी करतात, त्यानंतर अजूनही ऑप्शन आहेत तर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून जे आहे त्यामध्ये बघू शकता या ठिकाणी मध्ये गुंतवणूक करणारा फंड. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडून पैसा घेणार, इन्व्हेस्टरकडून जे पैसा घेणार आहे गुंतवणूकदारांकडून, आणि तो पैसा जो आहे अशा ठिकाणी म्हणजे जर आपल्याला भीती असेल शेअर मार्केटमध्ये जर आपण डायरेक्टली पैसा या ठिकाणी गुंतवला तर त्या ठिकाणी आपल्याला जर भीती असेल की या ठिकाणी आपण पैसा जो आहे या ठिकाणी आपल्याला बेनिफिट होणार नाही, तर त्या ठिकाणी काय करतात म्युच्युअल फंडवाले आपल्याकडून पैसा घेतात आणि आपल्याकडून पैसा घेतल्यानंतर तो पैसा योग्य शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करून, जर तुम्हाला शेअर मार्केटविषयी माहिती नसेल तर तुम्ही या ठिकाणी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
आपल्याला माहिती नाही आहे गुंतवणूक कशी करायची, कशी सुरुवात करायची, त्यावेळेस आपला जो पैसा आहे एक फंड मॅनेजर असतो, तो फंड मॅनेजर द्वारा जे आहे आपला फंड व्यवस्थापित केला जातो, मॅनेज केला जातो. जो तज्ज्ञ असतो, म्हणजे या क्षेत्रामध्ये जो आहे मातबर आहे, शिकलेला आहे, त्याला पूर्ण ज्ञान आहे, तो व्यक्ती आपला पैसा घेतो आणि योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करतो. आणि अशा फंडला काय म्हणतात तर म्युच्युअल फंड. ठीक आहे, याची डेफिनेशन आहे. त्यानंतर दीर्घकालीन आणि स्थिर परताव्यासाठी उत्तम. आता याचा अर्थ काय आहे की ज्या वेळेस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तर त्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला रिझल्ट पटकन दिसायला मिळत नाही. म्हणजे जर तुम्ही आज जर 100 रुपये टाकले म्युच्युअल फंडमध्ये तर तुम्ही उद्या त्याचं असे 120 रुपये, 200 रुपये असं बघू शकणार नाही. पण जर तुम्ही हे जास्त दिवस दीर्घकालीन जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आणि स्थिर ठेवली, म्हणजे जर तुम्ही महिन्याला 5,000 रुपये जर इन्व्हेस्ट करत असाल तर ती 5,000 रुपये जर तुम्ही प्रत्येक महिन्याला जर ठेवली तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा दिसायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. जेव्हा तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या बाऱ्यामध्ये, गुंतवणुकीच्या बाऱ्यामध्ये तुम्हाला काही माहिती नाही आहे, तुम्ही नवीन असाल तर त्या ठिकाणी डायरेक्टली जे आहे तुम्ही म्युच्युअल फंड्स निवडून या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे आपण बघितलेलं आहे. आणि यानंतर आपण बघणार आहोत म्युच्युअल फंड्सचे प्रकार. आता म्युच्युअल फंडच्या प्रकारामध्ये 3 प्रकार येतात. एक इक्विटी आहे, 2 डेट आहे आणि 3 हायब्रिड आहे. आता इक्विटी म्हणजे काय, तर ज्या फंड्समध्ये मोठ्या प्रमाणावर काय असतं, शेअर्समध्ये गुंतवणूक होते, त्यानंतर जोखीम जास्त असते आणि परतावा देखील जास्त असतो, दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. आता हे बघा, तर इक्विटी फंड असे असतात ज्यामध्ये परतावा तर जास्त असतोच, पण त्यामध्ये जास्त जोखीमसुद्धा असते. तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल ज्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न, ज्या क्षेत्रामध्ये उत्पन्न जास्त आहे त्या ठिकाणावर जोखीमसुद्धा ही जास्त असते. त्यामुळे इक्विटी फंड्स असे आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला इन्कम जे आहे गुंतवणूक केल्यानंतर फायदाही त्याप्रमाणे होणार आहे, पण रिस्कही त्याच पद्धतीने आहे. आता जो दुसरा फंड आहे तो म्हणजे डेट फंड्स. आता डेट फंड्समध्ये काय होतं बघू शकता तुम्ही, हे फंड्स सरकारी आणि खाजगी बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतात. आपण ज्या पद्धतीने अगोदर बघितलं या ठिकाणी बॉन्ड्स वगैरे, ठीक आहे, तर हे बॉन्ड्समध्ये जे आहे या ठिकाणी डेट फंड जे आहेत इन्व्हेस्ट करत असतात. आणि या ठिकाणी बघू शकता की जोखीम जे आहे कमी आहे. या ठिकाणी बघू शकता जोखीम कमी आहे आणि परतावा जो आहे स्थिर आहे. नॉर्मल परतावा तुम्हाला म्हणजे बेनिफिट जे आहे या ठिकाणी मिळू शकतं. पण याच्यामध्ये जे आहे इक्विटीमध्ये बघू शकता की आपण जास्त परतावा बघितला आणि जास्त जोखीमसुद्धा. या ठिकाणी कमी जोखीम आहे आणि स्थिर परतावा आहे. आता यामध्ये तिसरा जो ऑप्शन आहे तिसरी जी टाईप आहे ती म्हणजे हायब्रिड. हायब्रिड फंड्स कसे असतात? तर इक्विटी आणि डेट यांचे मिश्रण, म्हणजे हे दोन मिळून जे आहे आपल्याला या ठिकाणी तिसरा मिळतो तो म्हणजे हायब्रिड. ठीक आहे, हायब्रिड फंड्स म्हणजे दोघांचं मिश्रण. आता यामध्ये काय आहे, संतुलित गुंतवणूक करू शकता. म्हणजे काय, तर या ठिकाणी जोखीमसुद्धा मध्यम आहे, मीडियम आहे, त्यानंतर परतावासुद्धा मीडियम आहे. तर अशा पद्धतीने जे आहे हा जो फंड आहे हा संतुलित फंड याला म्हणतात. तर अशा प्रकारे जो आहे या ठिकाणी संतुलित फंड हा तिसरा आहे. तर असे तीन ऑप्शन आहे. जर तुमच्याकडं तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही रिस्क घेऊ शकता आणि तुम्ही जास्त परतावा पाहिजे तुम्हाला, तर त्यावेळेस इक्विटी चांगला आहे. त्यानंतर तुम्हाला जोखीम कमी पाहिजे आणि तुमचा जो परतावा आहे ज्याला आपण बेनिफिट्स म्हणू तेही जरी कमी असले तरीही चालेल, तर मग तुम्हाला डेट फंड्स आहेत. आणि जर तुम्हाला बॅलन्समध्ये खेळायचं असेल तर हायब्रिड फंड जे आहे तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतात. ठीक आहे, आता आपण याच्यानंतर बघूया म्युच्युअल फंड्सचे फायदे कोणकोणते होतात. ठीक आहे, तर मित्रांनो म्युच्युअल फंडचे फायदे जर बघितलं तर म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे आहेत. आता यामध्ये आपण काही फायदे जे आहेत बघितले, 5 फायदे या ठिकाणी बघू शकता. तर आता पहिला जो फायदा आहे प्रोफेशनल मॅनेजमेंट. आता या ठिकाणी बघू शकतात प्रोफेशनल मॅनेजमेंट म्हणजे काय, जर आपल्याला मेन म्हणजे आपल्याला गुंतवणुकीविषयी माहिती नाही आहे, त्यावेळेस एखादा तज्ज्ञ व्यक्ती जर आपलं फंड जो आहे मॅनेज करत असेल तर तुम्हाला काहीच टेन्शन नाही आहे आणि तज्ज्ञ लोक जे आहेत तुमच्या वतीने जे आहे या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत असतात. हे झालं प्रोफेशनल मॅनेजमेंट. आणि या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे, दुसरा फायदा जो आहे तो म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. आता डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, तर ज्या वेळेस आपण एखाद्या वेळेस आता शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण पैसा गुंतवतो, आता मी एक उदाहरणासाठी घेतो विप्रो कंपनी. जर मी आता विप्रो कंपनीमध्ये जर मला पैसा गुंतवायचा असेल तर त्यावेळेस मी डायरेक्ट विप्रोमध्येच गुंतवणार. ठीक आहे, आणि माझा 100 रुपये समजा मी याच्यामध्ये टाकलेत. ठीक आहे, पण ज्यावेळेस मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवतो पैसा त्यावेळेस माझा पैसा जो आहे 100 रुपये जे आहेत ते 100 रुपये वेगवेगळ्या कंपनीमध्ये हे डिवाईड होत असतात, XYZ अशा पद्धतीने कंपनी जे आहेत इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होत असते, म्हणजे डायव्हर्सिफिकेशन या ठिकाणी होतं. तर अनेक प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्यामुळे जे आहे डायव्हर्सिफिकेशनमुळे जो आहे तर आपली जी जोखीम आहे, आता एखादी कंपनी आहे XYZ, तर ती कंपनी जर खाली गेली, ठीक आहे, ती जर कंपनी खाली गेली तर आपल्याला तोटा होणार. पण या ठिकाणी डायव्हर्सिफिकेशन आहे, म्हणजे आपण आता असं समजा की तुम्ही 10 मित्र आहेत तुमचे आणि 10 मित्रांकडे तुम्ही जे आहे तुमचे 10,000 दिलेले आहे. ठीक आहे, आता एखाद्या मित्र, हे 10 मित्र आपण धरू XYZ. ठीक आहे, आता पहिल्या मित्राकडे काय होतं, एखाद्या वेळेस प्रॉब्लेम चालतात आणि तुमचे 10 जणांकडे हजार हजार रुपये आहेत, तर तुम्हाला पैशांची गरज लागली तर तुम्ही काय करता, ह्या मित्राला पैसे मागता, पण त्याचा प्रॉब्लेम चालू आहे त्यामुळे देऊ शकत नाही. पण हा मित्र जो आहे याच्याकडे तुम्ही पैसे मागितले, हा देऊन टाकल, कारण याच्याकडे सध्या प्रॉब्लेम्स नाही आहेत. तर अशाच प्रकारे जे आहे डायव्हर्सिफिकेशनचा आपल्याला फायदा होतो, कारण आपले ते 100 रुपये जे आहेत किंवा 1000 रुपये जे आहेत वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जे आहे इन्व्हेस्ट होत असतात, जसं आपण शेअर मार्केटमध्ये एकाच ठिकाणी करतो. यानंतर लिक्विडिटी. आता लिक्विडिटीमध्ये काय फायदा आहे की आपण कधीही पैसे काढू शकतो. याच्यामध्ये फायदा असा आहे लिक्विडिटीचा की आपण कधीही पैसे काढता येतात, आपल्याला काही टेन्शन नाही आहे. यानंतर टॅक्सचे फायदे यामध्ये आपल्याला मिळत असतात, जसे की काही फंड्सवर टॅक्स सेव्हिंगचा लाभ होतो आपल्याला. काही फंड्स असे असतात ज्यामध्ये आपल्याला टॅक्स सेव्ह करू शकतो. आणि त्यानंतर लहान लहान गुंतवणुकीतून जे आहे मोठा परतावा आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. तर SIPद्वारे लहान लहान म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्ही SIP करू शकता. तुम्ही जर 5,000ची केली, 1,000ची केली, तर अशा प्रकारे तुम्ही लहान लहान अमाऊंट, तुम्हाला एकदाच जास्त पैसे भरण्याची गरज नाही आहे, तर तुम्ही हळूहळू छोटे छोटे अमाऊंट जमा करून जास्त परतावा या ठिकाणी मिळवू शकता. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघू शकता म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक कशी करायची. आता म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक कशा प्रकारे आपण करू शकतो बाबा, तर या ठिकाणी आपल्याला करायचं काय की सगळ्यात अगोदर आपल्याला आपला अकाउंट जे आहे म्युच्युअल फंडमध्ये तयार करावं लागेल. त्यासाठी KYC प्रक्रिया आपल्याला करणं गरजेचं आहे. आता KYCसाठी काय काय लागतं, तर आपण आधार, पॅन, बँक अकाउंट हे ठिकाणी KYCसाठी आवश्यक आहे. आता KYC झाल्यानंतर आपल्याला स्टेप <coughs> दुसरी आहे योग्य फंड निवडायचा आहे. ठीक आहे. आता योग्य फंड निवडायचा आहे तर आपण सुरुवातीला बघितलं की आपण इक्विटी बघितलं, त्यानंतर डेट फंड बघितलं आणि हायब्रिड फंड बघितलं. तर आता तिन्हींपैकी तुम्ही जोखीम घेऊ शकता का, तुमचं उद्दिष्ट काय आहे, तुम्हाला लवकर पैसा कमवायचा आहे किंवा तुम्ही जोखीम घेऊ शकता, त्यावेळेस तुम्ही इक्विटी फंड जे आहे निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला बॅलन्स खेळायचं आहे तर तुम्ही हायब्रिड फंड निवडू शकता. म्हणजे तुमच्या एमवरती, तुमच्या उद्दिष्टांवरती आणि तुमच्या जोखीमवरती जेवढी तुम्ही रिस्क घेऊ शकता त्याच्यावरती जे आहे तुम्ही फंड निवडू शकता. आता यानंतर SIP किंवा लमसम गुंतवणूक करा. आता SIP म्हणजे काय की तुम्ही 5,000 जर भरत असाल प्रत्येक महिन्याला तर 5,000 हा फिक्स आकडा असणार आहे. आता लमसममध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता की <clears throat> मी तुम्हाला आहे ना स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी आपली जोखीम जी आहे या ठिकाणी आपण बघितलं, जोखीम वगैरे बघून तुम्ही जे आहे इन्व्हेस्ट करू शकता आणि SIP fix करू शकता किंवा लमसम अमाऊंट जे आहे तुम्ही भरू शकता. 5,000 भरा, 10,000 भरा, अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी पैसे भरून जे आहे इन्व्हेस्टमेंट करू शकता. यानंतर जे आहे <laughs> गुंतवणुकीसाठी ॲप्स वापरा. आता तुम्ही ॲप्स कोणकोणते वापरू शकता तर या ठिकाणी बघू शकता की गुंतवणुकीसाठी तुम्ही ग्रो ॲप आहे, झिरोधा आहे, अशा प्रकारे वेगवेगळे ॲप्स या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. मी तुम्हाला झिरोधाची लिंक जी आहे, मी सध्या स्वतः झिरोधा वापरतो. जर तुम्हाला ग्रो वापरायचा असेल किंवा इतर कोणता वापरायचा असेल, सध्या वापरत असाल तर तुम्ही तेही करू शकता. तर मी झिरोधा वापरतो, तर झिरोधाची लिंक मी या ठिकाणी तुम्हाला देऊन टाकेल. जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही त्यामध्ये करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यात अगोदर ओके, मी आता तुम्हाला काय करतो, आता KYC तर समजली तुम्हाला, पण मला बऱ्याचदा असा डाऊट येतो की ज्यावेळेस तिसरा जो पॉईंट आहे SIP आणि लमसम, तर हा बऱ्याच जणांना थोडासा प्रॉब्लेमॅटिक किंवा समजल्याला थोडासा अवघड जातो. तर त्यामुळे आपण काय करू, हा SIP आणि लमसम जो गुंतवणूक आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आता समजा SIP म्हणजे काय, तर नियमित जे आहे आपण एक रक्कम जी आहे आपण प्रत्येक महिन्याला भरणार, जसं की मी 5,000चं उदाहरण दिलं तुम्हाला. आणि आता लमसम काय, एकाच वेळी मोठी रक्कम तुम्ही गुंतवणूक करू शकता. ठीक आहे. आता मोठी रक्कम म्हणजे काय, समजा आता तुम्ही SIP करताय 5,000ची, तुम्ही 10 वर्षासाठी करताय, ठीक आहे, 10 इयर्ससाठी, ठीक आहे. आणि जर समजा लमसम तुम्ही अमाऊंट गुंतवत असाल तर समजा तुम्ही एक 5 लाख रुपये तुम्ही, ठीक आहे, 5 लाख जे आहे तुम्ही या ठिकाणी घेतले आणि ते 10 वर्षांसाठी ठेवले. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता लमसम अमाऊंट आणि SIP. SIP आणि लमसम अमाऊंटमध्ये तुम्हाला फरक कळालेला असेल. SIP म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि लमसम म्हणजे तुम्ही एकदाच पैसे गुंतवू शकता, 5 लाख, 10 लाख, 15 लाख अशा हिशोबाने. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करू शकता. यानंतर महत्त्वाच्या टिप्स म्हणजे की या ठिकाणी म्हणजे म्युच्युअल फंड्स दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यासाठी चांगला पर्याय आहे. जसं मी अगोदर सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये हळू छोटी छोटी अमाऊंटमध्ये तुम्ही जे आहे, जसे की 1000 रुपये, 1200 रुपये, 2000 रुपये अशा प्रकारे छोटी छोटी अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट करून चांगला परतावा मिळवू शकता या ठिकाणी. त्यानंतर दुसरा फायदा या ठिकाणी जो आहे गुंतवणूक करण्यापूर्वी, हां टीप आहे ॲक्च्युली, गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्हाला एक आपण रिसर्च ज्याला म्हणू ते करण्याची गरज आहे. तुम्हाला एखाद्या फंडमध्ये जर इन्व्हेस्ट करायचे आहे तर त्याची हिस्ट्री बघा, त्याने आतापर्यंत किती परतावा दिलेला आहे, तर त्या हिशोबाने संशोधन करून रिसर्च करून जे आहे तुम्हाला या ठिकाणी माहिती घ्यायची आणि त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी इन्व्हेस्ट करायचं. त्यानंतर सल्ला घ्या आणि हुशारीने गुंतवणूक करा. जर समजा कोणी इन्व्हेस्टमेंट करत असेल, एक जर तुम्ही ज्याला गुरु मानत असाल किंवा एखादा इन्व्हेस्टर आहे जो चांगल्या प्रकारे गुंतवणूक करून चांगली अमाऊंट मिळवत आहे तर त्याला विचारून, पण जेव्हा तुम्ही एखाद्याला विचारत असतात तर विचारल्यानंतरही तुम्ही त्याच्यामधून जे आहे शिकून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, शिकून घेतल्यानंतर तुम्ही महत्त्वाचं म्हणजे याच्यानंतर तुमच्या स्वतःची हुशारकीसुद्धा वापरू शकता.
तर ही महत्त्वाच्या टिप्स झाल्यात. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आपण बघितलं म्युच्युअल फंड्सचं जे आपण म्हटलो तर सगळ्यात अगोदर जे आहे तुम्हाला 5 ते 10 वर्षांचा परतावा बघायचा आहे. त्यानंतर संशोधनामध्ये 5 ते 10 वर्षाचा एक अमाऊंट बघायची, तो जो फंड आहे त्याच्याविषयी माहिती घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फंड मॅनेजरचा अनुभव किती आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही एखाद्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेस पूर्ण डिटेल फंड मॅनेजरची आणि त्यानंतर त्या फंड मॅनेजरविषयी पूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं उद्दिष्ट जे आहे लाँग टर्मसाठी हवं आहे, म्हणजे असं नाही की इन्व्हेस्ट केले आणि 2 महिन्यांनी पैसे काढून घेतले, तर ते नाही झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आज म्युच्युअल फंड काय आहे आणि म्युच्युअल फंडची पूर्ण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा म्युच्युअल फंडचा व्हिडिओ, म्युच्युअल फंडविषयी माहिती जी आहे तुम्हाला आवडलेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.